हे मनीषाने आणले अजून गुलाबजामुन. मनीषा आण आण आण, आईले दे, मलाही दे. हो ताई देतो. आई पण तुम्ही काही म्हणा, भाजी तर एकदम टेस्टी झाली, हॉटेलच्या सारखी. मनीषा भाजी तूच बनवली काय? हो ताई मीच बनवली. मी नाही बनवणार तर कोण बनवेल? आमची मनीषा, आमची मनीषा तर एक नंबर आहे स्वयंपाकांदी. सुलोचना. हो आई, आता मनीषाले भाजीच बनवायचं काम. हा आणि माझ्या नवऱ्यापाशी तू हे काम पाहि ना, काही वाटते काय शरम जीवाले? नवऱ्यापाशी जाऊन बसली माय आणि मला बाय बाय म्हणत नाही. मनीषा तू जाऊ की काही सर्वजण आणून ठेव इकडे स्वयंपाकाचं, आपण सर्व बसू. मग आई बी जिकडे लागली तिकडे लागली. मनीषा वाळण ताटांदी कोण उभी राहिली तू? कायचा विचार करून राहिली? ओळखलं मी. तुला असं वाटलं पप्पू तुला घेऊन चलतात की नाही? नाही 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 नाही, आता तू चल आमच्यासोबत. लग्न झाल्यावर तू किती दिवस माहेरी राहशील? चल चल. पाय पाहून घे मनीषा, तुझ्या जेठानी किती चांगली आहे. तो असं तसं म्हणतं पण नाही, एकदम चांगली पोरगी आहे. माझ्या नवऱ्याच्या तोंडातून शब्द निघत नाही, जशी काही सगळी जबान भाजलेच देऊन दिली देरानं. पाहिजे आलीच मी पोळी घेऊन. आई दे बरं गुलाबजामुन. हो हो मनीषा देतो मी, आणतो पोळी आण, भाजी आण. थांबा शकुनाबाई, आरामात जेवा. पाय ना काही शरम वाटते तिले. अंध पप्प्या टप्प्या शब्दही नाही बोलत. मनीषा तो जाऊ की काही अहं, त्याला बायकोची कदरच नाही आहे, फक्त भावजाईची कदर आहे. आणि मई आई, मई आई गुंग त्याच्यांदी. नाही ते चांगली आहे, ते बरोबर चोपडा चोपडा गोष्टी करते ना. हरामखोरीने नवरा असून दुसऱ्याचा धिंगाणा करायला निघाली. सविता ताई बी आली नाही अजून. <laughs> कसं करू मी आता, कसं करू मी आता? <laughs> मनीषा, सविता ताई आली वाटते. सविता ताई, सविता ताई, तू कोण एवढा वेळ केला?
मनीषा वेळच झाला हो करता करता. झाले काय जेवण?
नाही नाही, आता संपतातच पण त्याची जेवण. आता काय करू आपण, नंतर बसू. जमला आता सविता ताईला सांगा वाटते.
मनीषा काय झालं मनीषा?
सविता ताई आता बहीण म्हणून तूच मोठी आईच्या जागेवर, आईले तर काही डोकसं नाही आहे. सविता ताई बस ना, तुला सांगतो ना मी, पाणी गिनी आणतो मी तुले. ये ये लवकर.
काय सांगते काय माहित.
नाही नाही, आता सविता ताई मी सगळं देतो सांगून. काय म्हणते सविता ताई तर. मनीषा थांब मी चाली. ये ये सविता ताई, इथं बसू आपण, ये.
मनीषा पाणी मग देतो, पहिले सांग काय आहे तर. मग ते सगळेजण असले की बोलताना येणार आपल्याला. सांग बरं, ये बरोबर बस बरं तू.
काही नाही सविता ताई, माझी जेठानी आहे की नाही, माझी जेठानी भली पुढे पुढे करते, माझ्या नवऱ्याच्या सासूच्या सगळ्याच्याच पुढे पुढे करते. तिला असं वाटते मीच माझ्या देराची बायको आहे की काय.
अरे बापरे, खरंच काय मनीषा?
हा सविता ताई, कसं करा काही समजून नाही राहिलं.
मनीषा, तुला सांगतो, तुला जर राहायचं असेल ना, असं भितूर भागोबाईसारखं घाबरा नाही लागत, स्ट्रॉंग राहायला लागते माझ्यासारखं.
हा सविता ताई, आता आई बाबाच्या खातीर, सर्वेच्या खातीर मला रास लागेल. तुला माहिती आहे ना किती दिवस लग्न नाही झालं. आता इकून तिकून झालं की आई बाबा काय म्हणतील, अजून घरी येऊन पडली, अजून काही मागणं नाही आलं, काय करू मग मी?
हो ना मनीषा, तेच तर आहे. तुले सांगतो मनीषा, मै साथ आहे तुले. तू तिच्या नवऱ्याच्या पुढे पुढे करत जाय. तिले असं वाटलं पाहिजे, अरे ही आपल्या नवऱ्यासोबत जास्त बोलते.
ताई, असं भलकहीच नाही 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 नाही, मला नाही आवडत.
मनीषा, अतिच मागं बोलतो आपण. या जमान्यात जशाच तसं राहा लागते, त्या वक्तीच टिकते माणूस, नाही तर तो खसून मरून जाते एक दिवस. पण समोरच्याला काहीच फरक पडत नाही मनीषा. जशाच तसं राहशील तर टिकशील तू, नाही तर तू तर आत्महत्या करायला निघशील एक दिवस. आणि नशीन आताचा दिवस घेऊन घेतो.
पाहतो सविता ताई, विचार करतो मी.
विचार करतो नाही, विचार करायला तर 6 महिने लावशील काय तू?
नाही सविता ताई, स्ट्रॉंग बनतो मी. स्ट्रॉंग बनून तिला टक्कर देतो मी. बस सविता ताई, मला तुझीच हिंमत आहे आता. तू साथ दे मले. पाय तिला कशी सरळ करतो मी. त्या मनीषा पाहिली नाही म्हणा, आता पाहिजे मनीषा तू.
आणि चल मग, कोणत्याच गोष्टीला घाबरायचं नाही मनीषा.
सविता ताई, लई हिंमत आली मला त्याच्यानं आता, लई हिंमत आली. मला माहिती आहे तू बी कसे दिवस काढले सविता ताई, ते उदाहरण आहे माझ्यापुढे.
मनीषा, मग मी घाबरली काय? घाबरा नाही लागत.
ठीक आहे सविता ताई, चल ये आता. काकू, सोन्या आला नाही का घरी? मग आला असेल आता, म्हणून तर मग राग राग चालली आली मी घरातून. कधी बी फॅशन ते बाप लोक ऐकतच नाहीत, मनमानीच करत राहतात गुड्डी.
अहो माय बाई, का सोन्याची माय?
माय बाई, सविताबाई,
तुला वाटलं की मी अचानक आली? अशी जीन बसतो वाटते तू रोज मी घरी नसली की माया सुनीले शिकवायसाठी. का वा? पाय, चोर सापडला का नाही हाती.
आई, काही बोलता काय? अहो माय बाई, का हो गुड्डे, तुझ्या घरी येणं म्हणजे गुन्हा आहे. नाही नाही बापा. सविताबाई, मी त्या सुनीले शिकून नाही राहिली काही. मला सोन्याच्या बापाचा राग आलता, 2 मिनिटं बसायसाठी आली मी त्यापाशी सविताबाई सविताबाई करत, आणि तू माझ्यावर असा आरोप करतं काय?
नाटकं करू नको सोन्याची माय तू. मले माहीत आहे, माया सुनीले भडकून द्यासाठी आली तू मायाबद्दल.
चालली बाई मी, असे कामं मला येत नाहीत सविता बाई त्यासारखे.
चोर तो चोर, शिरजोर बनतात बायका.
आई, बस झाला तुमच्या रिकाम्या गोष्टी करणं.
गुड्डी, तू तर म्हणतो मला वेळ नाही, मस्त बसले आरामांदी बाईले घेऊन वांगे कापत राहिले. वांगे कापायचे अशा येतात वाटते रोज रोज, कधी शेवंता मावशी, कधी शांताबाई, कधी कोणी कधी कोणी. आज हाती सापडली तू.
लक्षात ठेवा तुम्ही, मी काही बांधेल नाही की कोणाची. मोठ्या गोष्टी करून राहिल्या तुम्ही.
पाहिजे मस्त बसतात कुटाऱ्या गोष्टी करत कुटाऱ्या बायका.
वा रे वा सासू, कोणती सासू होय तर खतातून काढली हुई. अशी नाही पाहिली बाई कुठे सा पदोपदी पदोपदी भांडणं करत राहते. माझ्या सासाच कसा काय टिकला? हाकलून द्यायला लागत होता अशा सासूले तर. एखाद्याच्या घरी तर 10 नवरे करून बी राहत नाही.
तुले काय वाटते म्हणा शांती, त्या नाही म्हटलं तर मी आणणार नाही काय मटण? माया बहिणीला खाऊ घालणार नाही काय? शकुनाबाईच्याच घरी जातो, शकुनाबाईले म्हणतो की तूच ये माया घरी, आणि शांती करीन तर आपल्याच घरी करीन मी मटणाची भाजी, लक्षात ठेवतो. शकुनाबाईच्या घरी जातो आणि शकुनाबाईले म्हणतो की चल माझ्यासोबत, तूच भाजी बनव.
अरे शांताराम भाऊ, जाऊ दे बापा, रागात आता ते शांताराम भाऊ.
कौशल्याबाई, माणूस रागात नाही राहणार तर काय होईन? तर बायकोले म्हटलं की माझ्या बहिणीले हा पाहुणचार पाहिजे, बायको आपलीच लावते. सांग मग राग नाही येणार काय? तू रोज जे भाज्या पाहिजे तुला त्या पाहिजे, आणि माझ्या बहिणी एक दिवस म्हणतो दुसरी भाजी पाहिजे तर ते नाही म्हणते. सांग मग काय करतं? मग येले बी चांगला धडा शिकवा लागते.
नाही नाही, चुकलं शांताबाईचं. जे भाजी पाहिजे ते करून द्या. बिचारी ननद एकच दिवस येते.
पण मले बी शांताराम म्हणतात, चाललो बहीणच्या घरी, तिला म्हणतो त्याच हाताने भाजी कर.
देवा, सगळ्याच्या घरी गती सारखीच.
अरे राजा, तू गेला नाही का अजून सविताच्या घरी?
आई, गेलो नाही मी आणि जात बी नाही मी.
राजा, तिच्या बाबाचा असा अपमान करू नको तू, जवळ होस. कोण जात नाही म्हणतो तू? घरी स्वयंपाक केला नाही मी जेवण करायला, चल होय लवकर, आणि मी बी येतो त्यासोबत. चल पटकन कर तयारी.
आई, मला तिच्या बाबाच्या घरी जाणं आवडत नाही आई. तिची आई टोमणे मारत राहते निरे.
मी आव कशी टोमणे मारते तुले तर, तिचं काहीच आवडत नाही तुले का रे? कोणाचं आवडते रे मग? ऑफिसमधल्या लोकांचं दिवसभर ऑफिसमध्येच राहतं. हे कोणा मानाने बोलायला ते तरी मान ठेवा लागते. लवकर तयारी कर तू, मया झालं ओवीले नेलं सवितानं, ओजसले घेऊन चालतो, आणि ते बाबा काही घरी नाही आहेत, पटकन चल.
हा येतो.
चला मंडळी, आता सविताच्या घरी जाऊ आपण. तर ते पप्प्या टप्प्या असेलच, तिची खबर घेऊ ना, काय आहे काय नाही. त्याला ते मी जेलात टाकलं, त्याची तर मी दिसल्याबरोबर अंगार येईन, तळपायातली मस्तकात चले जाईन, त्याच्यासाठी चालली मी. चला मग, फक्त शांताबाई तुम्ही साथ द्या, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा, शेअर पण नक्कीच करा हो.
चल, झालं असेल तर मी जास्त वेळ थांबणार नाही. जेवण केलं की निघालो.
कोणाला वेळ आहे रे बाबा जास्त वेळ थांबायले? मला माहित आहे शांताबाईचा पोरगा कलेक्टर बनला आता, त्याला वेळच नाही आहे. फोन करून देतो ना सविताले, ताट वाळून ठेव म्हणून. मिनिस्टर येऊन राहिले हाय ना राजा?
ये लवकर, गाडी काढतो मी.
थांब बाबू, तुले बी सारखं करतो मी. तुले काय वाटते? तुले बी चांगली जैरातली हवा दाखवा लागते 15 दिवस, मग तुले दाल आट्याचा भाव समजीन काय आहे तर. हा बायको एवढी करते, तिची नवाई नाही त्याले, आणि लोकांसंग चहा प्याले जवायले माहीत झालं आणि माझ्या जवायचा अपमान केला त्या. तुला काय वाटलं मी भुलली काय? एकेकाचा एक एक बदला घेतो मी बरोबर.
ये लवकर.
आली आली. चला उभी बेटा, मस्त मामाच्या घरी जाऊ, मस्त तुझ्या मामाच्या घरी जेवण करू. पोंगे मंडळी, चिंट्याचे बाबा गेले मटण आणायले बहीणसाठी. बहीणले करायला लावतो, घेत ना टोले, काही घेणं देणं नाही मला. असं करायला लागते, नाही तर आपण म्हणतो नांदी लागतं, नांदीच नाही लागा लागत. चला मग पाहू मज्जा. बायको होईना माणूस होय काय, श्रावण महिन्यात खातो म्हणते मटण, म्हणजे मग घर बाटवते धुयेल धायेल व काही शरम नाही तिले. पहिलपासून जीव घेऊन राहिले भावजाईचा, जीव घेऊन राहिले, म्हणून तर देव बरं नाही करत, बरं करायले बोलायला लावते आता. बरं ना, शकुनाबाईला बी समजलं पाहिजे भावजाई कशी आहे तर, भाऊ किती चांगला आहे. शकुनाबाई कुठे गेली? शकुनाबाई चल माझ्या घरी चल, तू तुला घ्यायला आलो मी. मी तोपर्यंत मटण आणून देतो. सुलोचना, अ शकुनाबाई, शकुनाबाई, आता काय कुठे गेले सगळेजण? कोणीच नाही घरांनी. शकुनाबाई, शकुनाबाई, सुलोचना, शंकर नाही, पप्पू नाही, कोणीच नाही. शकुनाबाई संडासात पाहतो अशीन तर माझ्यासारखे सवय शकुनाबाईले बी आहे. शकुनाबाई माय बी, अ शकुनाबाई, राग आला अशीन शकुनाबाईले, म्हणून राग राग चालली गेली अशीन वावरा घेऊन आणली. म्हटलं अशीन शांताराम आला नाही अजून बोलवायले. शांते, त्या पै पाय माझ्या बहिणीले काय काय भोगा लागू राहिलं शांते. चल तोपर्यंत मी मटण घेऊन येतो, शकुनाबाई येतेच घरी. किती माझ्या बहिणीला राग आला असेल. नाही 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 नाही, मटणाचा पाहुणचार केला ना सगळेले, सगळेचं मन शांत होऊन जाईल, रागही भुलून जाईल शकुनाबाई. तशी शकुनाबाई लवकर भुलते कोणती गोष्ट, पण शांते तुला मी कधीच माफ करणार नाही. माझ्या बहिणीला तर एवढा त्रास दिला, आणि मटण आणतोच मी घरांदी, आणि माझ्या बहिणीला खाऊ घालतोच, लक्षात ठेवतो.
राजा, कसं काय चालू आहे रे ते ऑफिस?
आई, कसं काय म्हणजे चांगलं चालू आहे.
शांती, मले परेशानी लावतो तू आणि तू मस्त पोराच्या गाडीवर हिंडतो. हा शोभते काय तुले हे?
बाबा, आम्ही जेवण करायला चाललो, येतो आम्ही लवकर.
आणि शांतीले म्हणून राहिली मटणाची भाजी कर घरी, गोष्ट नाही घेऊन राहिली. पाहून घे चिंत्याचे बाबा, श्रावण महिना आहे, घरात मटण आणा लागत नाही, तुमच्या बहीणच्या घरी आणा, सगळ्या बोकड्या आणून खाऊ घाला, मग काहीच म्हणणं नाही आहे. आता विषय बंद करा. राजा चल लवकर. कशी बायको निवडली मई, काहीच समजत नाही मला. स्वतः ऐश आराम करते, चाललीशीन भावाच्या घरी जेवू खाऊ घालायले, चाललीशीन घरचं घेऊन काही. मी तर शांती उधारीत आणणारा हो, पण तरी आणतो. तू काय समजली मले?
शकुनाबाई, झालं काय मस्त जेवण? सखूबाई एकच नंबर, खूप चांगला स्वयंपाक बनवला होता मनीषानं. आणि सविता आली म्हणते ना? हो, ते जेवण करून आले ना सविता. बसा ना, घरी नका करू जायचे आता. थांबा, आलीच मी. शकुनाबाई, तुम्हाला मी जेवण करायला आणलंच नाही ना लग्नानंतर, आणि साडी नाही नेसवली. थांबा ना आता, या निमित्तानं सुलोचनाही आली, दोघीला देतो तुम्हाला साड्या मी. बसा. हा आणा आणा आई, आईच्या घरची साडी पोरीनं घातलीच पाहिजे. बाई तुमची सून लय समजदार आहे बरं बाई. मनीषा, सविता ताई, आई आली काय म्हणते तर. आई मी किचनमध्ये आहो. आली आली. सविता ताई, आईला तर अशी धुंदी चढली, आई एवढी खुश आहे, आईला असं वाटते काय खाऊ घालू काही नाही, एवढी आई वय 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 करून राहिली, एवढं नाही करायला लागत. मनीषा, हा ये इकडे. काय झालं मनीषा? सविता, तू जेवण केलं?
आई करतो मी जेवण, बसले मनीषासोबत बोलत.
बरं बरं. शांताबाईनी आली आणि ते राजाजीनी आले?
आई मला माहित नाही आई, येणं असं तर येतील, नसलं येणं तर नाही येतील. तुमचे आटोपले जेवण?
हा हा, आमचे आटोपले. मनीषा, त्या दोन साड्या होत्या ना चांगल्या, आपण विकत आणल्या होत्या अमरावतीहून, दे बरं त्या दोन साड्या, एक तर जेठानीला देतो, एक तर सासूला देतो. मी आणलं असतं ना जेवण करायले, इनी वायले, आता इवाय तर बाहेर आहे, इनीले देतो. आण आण बरं मनीषा, मी सांगितलं त्याले. फोन घे सविता ताई, कशी करते आई.
आई एवढं पुढे पुढे करू नको ना आई, त्या लायक नाही ना आपली पोरगी सुखी सुखी असली तर अलग गोष्ट आहे.
सविता तू शांत राह. मनीषा आण बरं साड्या लवकर. हा बाई आणतो. तुला माहित नाही सविता, पहिल्या पहिले असतेच तसं. किती चांगली आहे जेठानी तिची, मनीषाची सासू बी किती चांगली आहे, सगळे चांगले आहेत. आपल्याला बी समजून घ्या ते सगळ्या गोष्टी. तुम्ही लहान आहात, तुम्हाला नाही समजत. थांब मनीषा, आली मिस.
आईले काय माहित काय झालं, एवढी खुश.
थांबा सुलोचना ताई, मनीषा आणली साड्या. हो हो, आणू दे आणू दे, बसा तुम्ही बसा. पाय बरं, आम्हाला जेवण करायला बोलावलं, पोराले, दुसऱ्याही पोराले, सुनीले. नाही नाही सखूबाई, लय चांगल्या तुम्ही स्वभावानं. शांताबाई या या बसा.
नमस्कार हो जवळ बुवा.
नमस्कार नमस्कार सासरे बुवा, बसा अंदर, मनीषा वाढून देते तुम्हाला.
कोण सखूबाई, झाले का जेवण सगळे आटपले काय?
हा शांता मामी, आटपलं ना सगळं आटपलं आता. काय माहित आता खालचं खेरखार राहिलं असेल तुमच्यासाठी तर.
सुलोचना, आम्हाला खेर खारी चालते, अन्न होईना ते माणसाची भूक भागवते, तरी नसे चालते आम्हाला, पण जेवण आहे ना हेच खूप चांगलं आहे. तरी तुम्ही खा, खालचं आम्ही खातो, आम्हाला त्यात अपमान नाही वाटत.
ते सांगून राहिली मी.
शकुनाबाई, तुम्ही अति जेवण करायला आल्या कोण? तुम्हाला तर मटणाचा पाहुणचार पाहिजे ना, तुमचा भाऊ तुमच्यासाठी मटण आणून राहिला, गेले बी सातींदी.
शांते, नाटकं करू नको तू आता.
चला तुम्ही लवकर, तुम्हाला मटणाचा पाहुणचार आहे, चला शकुनाबाई लवकर.
शांते, सखूबाई मला साडी देऊन राहिली, अगोपणा कमी कर.
नाही नाही, ते मटण कोण खाईन, चला लवकर.
अजिबात माझ्या आईला हात लावायचं काम नाही.
तू सांगून राहिला काय? चल मग, तुलेच ना तो ओळख नाही, चल. पाहता याले कुठे घेऊन जातो मी उद्याच्या व्हिडिओत.